महायुतीतला अंतर्गत वाद उफाळून आल्याच्या पार्श्वभूमीवर यापुढे घटक पक्षातल्या कोणत्याही नेत्याला, पदाधिकाऱ्याला प्रवेश न देण्याचा निर्णय महायुतीच्या समन्वय समितीने घेतलाय. दोन ते तीन दिवसात महायुतीचे प्रमुख म्हणजेच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर पक्षाचे प्रमुख नेते यांची बैठक होणार आहे आणि त्यात यापुढे महायुतीमधल्या कोणत्याही नेता, पदाधिकारी, कार्यकर्त्याला दुसऱ्या पक्षात घ्यायचं नाही. विरोधकांमधल्या कोणत्या कोणालाही फोडल्यास पक्षामध्ये प्रवेश द्यायला काही हरकत नाही, मात्र भाजपनं शिंदेसेना किंवा राष्ट्रवादीमधल्या कार्यकर्त्यांना प्रवेश द्यायचा नाही. अशाच प्रकारे अन्य दोन्ही घटक पक्षांनी भाजपच्या लोकांना पक्षात घ्यायचं नाही असा निर्णय घेतलेला आहे. लवकरच त्यावर शिक्कामोर्तबही होईल असं बावनकुळेंनी सांगितलंय.
कुटुंबामध्ये काम करत असताना मतभेद हे असतातच, पण आमच्यामध्ये मनभेद नाही. एकामेकाला आम्ही बोलू शकत नाही अशी परिस्थिती नाही आहे. आम्ही जे पूर्वी ठरलं होतं महायुतीमध्ये, कुठल्याही पक्षाचा व्यक्ती कुठेही त्या ठिकाणी पक्षप्रवेश करायचा नाही, यावर आता एकमत झाला आहे. मला असं वाटतं की दोन तीन दिवसात ही बैठक होईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा भाजपमध्ये नाही, भाजपमध्ये शिवसेनेचा नाही, दोघांनी मिळून राष्ट्रवादीत नाही, तिघाही मिळून त्या ठिकाणी कुठलेही असे निर्णय करायचे नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.